आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की लक्ष्मी दार उघडते. तिला असं वाटतं की श्रीनिवासच घरी आले आहेत, पण जेव्हा ती दार उघडून बघते ना तेव्हा जयंत आलेला असतो आणि जयंतला अचानक आलेलं बघून लक्ष्मी म्हणत असते की जयंतराव तुम्ही कसे काय? त्यावर आई तुमचा वाढदिवस आहे आणि आज बाबा तुम्हाला सरप्राईज देणार आहेत हे तर मला कळलंय आणि म्हणूनच तर तुमच्यासाठी खास अशी साडी आणलेली आहे. ही साडी खास ना बाबांनीच तुमच्यासाठी दिली आहे. आपल्याला ना जायचं आहे. अरे पण बाबांनी तसं काही फोन वगैरे केला नाही असं लक्ष्मी जयंतला म्हणू लागते. त्यावर आता जयंत म्हणत असतो की आई आता तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? मला बाबांनीच सांगितले ना, मग ते फोन कशाला करतील, मग ते सरप्राईज कसं राहणार ना, म्हणूनच तर मला पाठवले ना त्यांनी हे घेऊन. चला बरं पटकन तयार व्हा असं जयंत लक्ष्मीला सांगू लागतो. त्यावर लक्ष्मी म्हणते की हो हो ठीक आहे, चालेल चालेल मी तयार होते. आणि त्याच वेळेला आता लक्ष्मीला तयार व्हायचं असतं तर दुसरीकडे मात्र आता इकडे जोरदार तयारी वाढदिवसाची सुरू असते. म्हणजेच खूप छान असं डेकोरेशन आणि ह्या सगळ्याची जय्यत तयारी विश्वा, भावना आणि सिद्धूने केलेली असते. आणि त्यातच आता हे बलून डेकोरेशन सुरू असतं तर सिद्धू आणि त्यासोबत इथे असणाऱ्या या भावनाचा मध्येच ना रोमॅन्ससुद्धा सुरू होतो. एकमेकांच्या अंगावर बलून्स उडवणं आणि हे सगळं. मध्येच विश्वा येतो आणि त्या दोघांमध्येही डिस्टर्ब करू लागतो. त्यावर विश्वा म्हणतो की सो सॉरी हा, तुमचं चालू द्या. त्यावर आता दोघंही जण भानावर येतात. तेवढ्यातच ना आता गाडे पाटील कुटुंबीय कुठे बाहेर गेलेले असतात आणि तेवढ्यातच ते आता आलेले असतात. आणि जेव्हा ते आता येतात ना तेव्हा मात्र आता आल्या आल्या त्यांची बडबड आणि सुरू होते. आणि हे सगळं काय आहे म्हणजे आता हे कार्यक्रम करण्यासाठी सुद्धा गाडे पाटलांचंच घर भेटलं आहे का? अरे ह्या दळवींना भाडं तरी देता येतंय का राहत्या घराचं? आणि हे काय त्यांना परवडणारं आहे का? या भाषेतच ना आता ही आजी घालून पाडून बोलत असते. का ते भाडं देतील? कारण हे त्यांच्या जावयाचं घर आहे. गाडे पाटलांच्या घरामध्ये मी सुद्धा राहतो आणि माझा हक्क आहे या घरावर, आणि जितकं माझं हे घर आहे ना तितकंच माझ्या बायकोचंही आहे, त्यामुळे आम्ही हक्काने या घरात राहू शकतो असं देखील आता सिद्धू जो आहे तो आजीला बोलत असतो. तर आजी ना आता ते डेकोरेशन खराब करायला चाललेली असते, पण सिद्धू मध्ये पडतो आणि सिद्धू आता बोलू लागतो की तुम्ही असं कसं मध्ये पडू शकता, मुळात आहे ना हे डेकोरेशन करायला मला खूप वेळ गेलाय आणि आता ना मला हे सगळं आवरायचं आहे, तसंही तुमच्यासोबत आहे ना भांडायला मला जराही वेळ नाही आहे, त्यामुळे तुम्ही लोकं ना प्लीज हा गेलात ना तरीही चालेल असं आता त्याने डायरेक्टली बोलून टाकलेलं असतं. तुम्हाला या कार्यक्रमात जर सहभाग घ्यायचा नसेल ना तर प्लीजच हा प्लीजच तुम्ही मला ना डिस्टर्ब करूच नका असं त्याने डायरेक्टली सांगून टाकलेलं असतं. आणि आता जेव्हा तो हे सगळं डायरेक्ट आणि कन्फर्म बोलतो ना तेव्हा मात्र आता खूपच जास्त राग ना इथे असणाऱ्या या संपतरावांना आणि त्याचसोबत आजीला सुद्धा आलेला असतो आणि आजीही आता खूप काही बोलू लागते. त्याच वेळेला मात्र आता आजी बोलत असते की ठीक आहे, तुम्हाला आमचंच घर मिळालं ना, करा करा काही करायचं आहे ते, काही गोंधळ घालायचा आहे ना तो घाला, पण लक्षात ठेवा मी आहे तोपर्यंत बघतेच मी. आणि त्यानंतर मात्र आता आजी तर तिकडनं निघून जाते, सोबत आता संपतराव आणि बाकी मेंबरसुद्धा जातात. तर हे सगळं बघून ना खूप जास्त आनंद ना मुळात ना इथे असणाऱ्या या विश्वाला होतो. म्हणजे विश्वाना सिद्धूच्या बाबतीत विचार करतो की खरंच ना लक्ष्मी काकूंना दोन जावई आहेत, पण ते खरंच ना किती वेगळे आहेत ना, म्हणजे वेगळेच आहेत असं तो विचार करत असतो. आणि दुसरीकडे मात्र आता श्रीनिवास जिथे असतात ना, जिथे त्यांना ती बॉडी सापडलेली असते तिथेच आता ती चर्चा सुरू असते. त्याच वेळेला आता श्रीनिवासांना सांगण्यात येतं की तुम्ही एक काम करा, तुम्ही ना तुमचा नंबर आहे ना त्या मुलाला सुद्धा देऊन ठेवा. कसं आता या बॉडीचं पूर्ण पोस्टमॉर्टम वगैरे सगळं काही आहे ते होईल आणि त्यानंतर ज्या काही पुढे मागे काही चर्चा असतील तर त्याला तुम्हाला बोलवता येईल, कारण तुम्हालाच हे सगळं भेटले, तुम्हाला चौकशीला तर यावंच लागणार आहे असं देखील श्रीनिवास यांना सांगितलं जातं. आणि मग काय, श्रीनिवासांचा नाईलाज होतो, कारण श्रीनिवासांना आता कळलेलं असतं की त्यांचे साहेब चित्रगुप्त हे आता या जगात राहिलेले नाही. हा धक्का त्यांच्यासाठी खूप मोठा असतो. पण आता मात्र या सगळ्या गो गोष्टी तर होतच असतात, पण आता पोलिसांनी चौकशीसाठी सुद्धा तुम्हाला मध्ये मध्ये बोलवण्यात येईल हे सुद्धा सांगितलेलं असतं. आणि त्यामुळेच ना आता खूप मोठा धक्का ना श्रीनिवासांसाठी असतो. त्यांना आता कळत नसतं, पण आता तर त्यांना लवकरात लवकर तिथूनही जायचं असतं, कारण आज लक्ष्मीचा वाढदिवस असतो आणि त्याचसाठी सरप्राईज द्यायचं असतं. पण इकडे जयंतला भावनाने सांगून ठेवलेलं असतं, म्हणून भावनाला भावनाने सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीला आता डोळ्याला पट्टी बांधून जयंत गाडेपाटलांच्या घरात घेऊन येतो. तर लक्ष्मी बोलत असते की हे काय, आपण हॉटेलमध्ये आलो आहेत का? पण समोर ना एवढं चांगलं डेकोरेशन वगैरे बघून ना लक्ष्मी तर चकितच होते. लक्ष्मी म्हणते की हे काय, हे तर आपण गाडेपाटलांच्या घरात आलेलो आहोत आणि किती छान सजावट केली आहे ही, खरंच ना खूपच मस्त आहे. अरे एवढं कधी केलं रे पोरांनो तुम्ही, असं बोलूनच ना आता मात्र सगळेजण तिथे येऊन कौतुक करत असतात आणि वाढदिवसाच्या शुभेच्छासुद्धा देतात. आणि त्याच वेळेला ना आता लक्ष्मीला भरून आलेलं असतं, कारण तिचा साठावा वाढदिवस इतक्या दणक्यात आणि इतकं छान सेलिब्रेट होईल ना असा तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. पण तेवढ्यातच ना मोडता घालण्यासाठी आजी तर आलेलीच असते. आजी जेव्हा आता तिथे येते तेव्हा आता आजी म्हणत असते की तुमच्याकडे तर काही पद्धतच नसेल ना, म्हणजे मोठ्यांच्या थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे वगैरे कसं असेल बरोबर, शेवटी आ तुम्हाला काहीच कळत नाही ना. असं म्हटल्यानंतर आता लक्ष्मीला असं वाटतं की चला आपला इथे अपमान झाला आहे. आणि लक्ष्मी म्हणते की सॉरी सॉरी माझं चुकलं, ते काय ना मी आले आणि हे सगळं बघितलं ना त्याच सगळ्या ह्याच्यामध्ये हरवून गेले, खरंच ना मी माफी मागते. हां तुम्ही आता या सगळ्यामध्ये हरवून जाणारच, काय ना तुम्हाला फुकटचं आता हे घर मिळालं आहे आणि या घरात हा वाढदिवस साजरा होतोय, तुम्हाला कुठे काय पडलेलं असणार आहे, तुम्हाला सगळं आयतं मिळालं आहे. ह्या दळवींना ना सवयच झालेली आहे. पुन्हा एकदा आजीला आजीचे टोमणे मारणे आणि हा सगळा प्रकार सुरू असतो. आणि त्याच वेळेला मात्र आता सिद्धूला राग येत असतो आणि सिद्धूसुद्धा आता शांत न राहता आजीलाच बोलत असतो की आजी, आजचा वाढदिवसाचा दिवस आहे, आज तरी तुझं तोंड बंद ठेव. आणि त्याच वेळेला सगळे दळवी कुटुंबसुद्धा तिथे हजर असतात आणि लक्ष्मी आधी पहिल्यांदा आजीचे आशीर्वाद घेते, कारण आजीने बोलून दाखवलेलं असतं ना. पण आजीने ना बऱ्याच गोष्टीसुद्धा बोललेल्या असतात, म्हणजे तुम्ही दैवी कुटुंब फुकटे आहात आणि असं आहे तसं आहे, बरोबर आहे या दैवी कुटुंबाचं सुद्धा. अरे तुम्हाला वाढदिवस इतका साजरा करायचाच आहे तर तुम्ही हेच स्पॉट कशाला निवडायचं. आणि सिद्धूला सुद्धा माहिती आहे ना की त्याच्या घरातले कसे लोक आहेत, मग कशाला हे सगळं करायचं खरंच. आणि त्यामुळे लक्ष्मीला थोडं अवघडल्यासारखं होतं, पण सिद्धू तिच्या पाठीशी असतो हे तिला माहिती असतं, म्हणून ती थोडी अवघडते, पण स्वतःला ती सावरते. त्यानंतर मात्र रेणुका तिथे आलेली असते आणि रेणुका म्हणते की खरंच मी माफी मागते त्यांच्या वतीने, पण काय करणार, त्यांना अशाच सगळ्या गोष्टी हव्या असतात आणि लागतातही. पण खरंच ना असं तुमचा वाढदिवस ना खूपच सुंदर असा छान तयार केलेला आहे आणि तुम्ही खूप सुंदर दिसताय असं बोलून आता रेणुकासुद्धा तिचं कौतुक करू लागते. रेणुकालासुद्धा भरून आलेलं असतं, कारण खूपच सुंदर असं वाढदिवसाचं डेकोरेशन आणि साठावा वाढदिवस केलेला असतो. पण त्या वाढदिवसाच्या वेळेला तिला तिथे हजर राहता येत नाही, त्याचं तिला दुःख असतं, कारण घरातले म्हणजे गाडे पाटील कुटुंबीय तिथे कुठे कोणीच नसतात, कारण त्यांनी ठरवलेलंच असतं की ह्या दैवी कुटुंबामध्ये सामील व्हायचं नाही. तर आता आनंदी आणि त्याचसोबत इथे वरदही आलेला असतो आणि ते लक्ष्मीला येऊन सरप्राईज देतात आणि आम्ही कसे दिसतोय सांग ना. मग आता आनंदीला ती रसगुल्ला असं म्हणते आणि त्यासोबत आता वरदला म्हणते की तू ना गुलाबजाम दिसतोय एकदम मस्त, आणि त्या मुलांनासुद्धा आवडतं. तर इकडे दुसरीकडे आता श्रीनिवास गाडेपाटलांच्या घराबाहेर आलेली असतात. त्यांच्या डोक्यात तेच विचार सुरू असतात की आज दिवसभर त्यांच्यासोबत काय झालं आहे. पण मग ते विचार करतात की या सगळ्याबद्दल जर मी काही लक्ष्मीशी बोलायला गेलो तर आजचा दिवस पूर्णपणे तिचा खराब जाईल आणि आज ना मला या सगळ्याबद्दल लक्ष्मीशी बोलताही येणार नाही, हे सुद्धा आता त्यांनी ठरवून ठेवलेलं असतं आणि त्यामुळेच ना ते थोडं बोलणं टाळत असतात. पण दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं जयंत जो आहे तो बाहेरच उभा असतो आणि जयंत खरं तर फोनवर बोलत असतो. तेवढ्यातच त्याला श्रीनिवास बाहेर दिसतात आणि त्या श्रीनिवासांना घेऊन तो आतमध्ये जातो. लक्ष्मी तरी आधीच वाट बघत असते की हे अजून आले कसे नाहीत, पण तेवढ्यातच ना आता श्रीनिवास तिथे येऊन पोचलेले असतात. इकडे मात्र प्रत्येकाचे वेगवेगळे फोटोज काढणं काही ना काही असं सुरूच असतं, कारण आता तोपर्यंत त्यांची श्रीनिवासांची वाट बघण्याचा प्रोग्राम सुरू असतो ना. श्रीनिवास आता तिथे येतात आणि लक्ष्मीचा नजर जाते. लक्ष्मी म्हणत असते की ओ आलात का, आणि त्याच वेळेला ती लांबूनच त्यांच्याकडे पाहून हसते. पण आता श्रीनिवास ठरवतात की आज तरी मला ना लक्ष्मीला काही सांगता येणार नाही, कारण आज तिचा साठावा वाढदिवस आहे, सगळेजण खुश आहेत, एवढी छान तयारी केली आहे, त्यामुळे आता तरी मी या सगळ्याबद्दल काहीच बोलणार नाही असं देखील आता ते ठरवतात. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं लक्ष्मी म्हणत असते की बघितलं का ओ, किती छान ना, किती सुंदर केलं आहे ना हे सगळं, आपल्या नातवांनी मुलांनी सगळ्यांनीच खूप सुंदर केले, मला ना आवडले. आणि त्याच वेळेला इथे मंगलही आलेली असते आणि मंगल म्हणते की चला आता बाबाही आले आहेत तर आपण आता आपल्या प्रोग्रामला एक एक करून सुरुवात करूया, कारण आता एक मोठं सरप्राईज येणार आहे. खरं तर ना आता ते सरप्राईज देण्यासाठी म्हणजेच ना तिथे आता सिद्धू जो आहे तो सांता बनून आलेला असतो आणि त्याच वेळेला आता आनंदीलाही माहिती असतं. आनंदी असं दाखवत असते की आता कोणालाच कळलं नाही पाहिजे ना की तिचा बाबा असा सांता बनून येतोय आणि त्यामुळेच ना ती सगळ्यांना सांगते की तुम्हा सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे. आणि आता सांता बनून आलेला सिद्धू जो आहे तो मात्र आता सगळ्यांनाच वेगळ्या आवाजात बोलू लागतो आणि तेव्हा आता मात्र खूपच जास्त आनंद, सगळ्यात आनंद जो आहे ना तो फक्त त्या गुंड्यालाच म्हणजे आनंदीला झालेला असतो. आणि ती आता सगळ्यांना असं दाखवत असते की तो तिचा बाबा नाही आहे, तो सांता आहे. आणि त्यानंतर सांता पहिल्यांदा येतो आणि तो आता लक्ष्मीला म्हणत असतो की हॅपी बर्थडे आणि त्यामुळे लक्ष्मी ही खूप जास्त खुश होते. आता एक एक करून प्रत्येकाचा डान्स सुरू होतात. पहिल्यांदा दोन्ही मुलांना पुढे बोलवलं जातं आणि त्याला डान्स करायला सांगितलं जातं. तर दोघंही जण आता छान असा डान्स करून दाखवत असतात. तर सगळेजण आनंद घेत असतात, कारण आजचा दिवस त्यांच्यासाठी खूप जसं हॅपी आहे, कारण आज ज्यांनी ती थीम ठेवलेली आहे बॉलिवूडची आणि त्या बॉलिवूडची थीम ठेवायलासुद्धा जानूने सांगितलेली होती आणि अगदी तसंच सगळं काही जे आहे नियोजन ना विश्वाने जसं जानूला हवं होतं ना तसंच केलेलं होतं. आता सांता एक एक करून म्हणजे सगळ्यांना सांगत असतो की आता पुढचा डान्स कोण करायला येणार आहे. आता ह्या दोन्ही मुलांचा डान्स करून झाल्यानंतर पुढची जोडी जी आहे ना ती मात्र आता येणार असते सिंचना आणि त्याचसोबत हरीश. हरीश आणि सिंचना आता पुढे येऊन डान्स करू लागतात आणि त्यांचं सॉन्ग जे आहे ना ते जब वी मेटमधलं असतं. जब वी मेटवरच्या सॉन्गवर ते दोघंही जण मिळून डान्स करतात आणि हे सगळं सांगताना पुढे मात्र आता सांता येऊन एक एक गाण्याची अनाऊन्समेंट करत असतो आणि ते दोघंही जण आता जब वी मेटच्या सॉन्गवर डान्स करत असतात. थोडासा छान आणि रोमॅन्टिक असा हा डान्स असतो त्यांचा आणि हा डान्स बघूनसुद्धा आता घरातले खूप जास्त खुश होतात, खास करून लक्ष्मी, कारण लक्ष्मीसुद्धा ह्या याच्यामध्ये असते की आपलं मुलं एवढी सगळं काही करतील असं तिने अपेक्षाही केली नव्हती, पण आज तिची फॅमिली ना एकत्र होती आणि त्यामुळेच ना तिच्यासाठी हा हा क्षण जो आहे तो खूप जास्त महत्त्वपूर्ण होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ना संतोषही होता. संतोषने या डान्सच्या प्रोग्राममध्ये आणि सहभाग घेतला होता का काय माहिती, पण तो कसा आता या सगळ्यासाठी तयार झाला होता. खरंच ना, जो कधीही आपला वेळ न घालवणारा वाया, तो आज संतोषही चक्क या डान्समध्ये स- सहभाग घेतला होता त्याने. आता बीना आणि संतोषही पुढे येतात आणि आता त्यांचा डान्स सुरू होतो. ज्यावेळेला आता त्या दोघांनाही पुढे बोलवलं जातं ना तेव्हा आता त्यांचं सॉन्ग असतं तू ही बढिया मैं ही बढिया आणि दोघंही जण डान्स करतात आणि दोघांचा डान्स इतका भारी होतो ना की आता सगळेजण इथे टाळ्या वाजवू लागतात आणि मस्त असा डान्स त्यांचा होतो. आणि त्यामुळे आता सगळीजणं टाळ्या वाजवत असतात. खरं तर आजचा जो एपिसोड आहे ना तो सगळ्या असा सॉंगचाच आहे, त्यामुळे मला ना जास्त रेकॉर्डही करता येत नाही आहे, पण तुमच्यापर्यंत रिव्ह्यू पोचवायचे आहेत सो मी पोचवते, कारण मी तर सॉन्ग बोलू शकत नाही आहे, कारण इथे सॉन्ग चालू होते आणि ते एक एक करून सगळीजणं डान्स करत होते. आणि हा त्यांचा डान्स जो आहे ना तो त्यांचा डान्स झाल्यानंतर मात्र आता वीणा आणि संतोषचं डान्सचं कौतुक ना खास करून खरं तर इथे असणाऱ्या लक्ष्मीला असतं, कारण तिचा को मुलगा जो आहे तो कोणत्याही कार्यक्रमात सहभागी न होणारा आज चक्क इकडे सहभाग घेऊन नाचत होता. हेच तिच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं होतं आणि त्यामुळेच ना ती मात्र बघतच राहते. तर आता हा डान्सही होतो. आता पुढे पुढे जाऊन आता पुढचा डान्स करण्यासाठी बोलवलं जाणार असतं आरती आणि त्याचसोबत इथे असणाऱ्या या बँकीला. व्यंकी आणि आरतीला जेव्हा पुढे बोलवलं जातं ना तेव्हा खरं तर ना व्यंकीला आपल्या आईशी थोडं बोलायचं असतं, कारण त्याला ना त्याच्यासाठी तिची आई त्याची आई खूप जास्त त्याच्या आयुष्यात महत्त्वाची असते, कारण शेवटी त्याला जे आहे ते आश्रमातून घेतलेलं होतं आणि तरीसुद्धा बाकी मुलांवर जशी लक्ष्मी प्रेम करते अगदी तसंच प्रेम त्या व्यंकीवर सुद्धा करत होती. आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांची तू आई आहेस आणि आमच्यासाठी खूप काही केलेस, हे तर आमच्यासाठी कमीच आहे की आम्ही तुझ्यासाठी काहीतरी करतोय. आणि असं बोलून तो आता आईचं कौतुक करत असतो. सोबतच तो आईला हे सुद्धा म्हणत असतो की मी जेव्हा पहिल्यांदा लग्न करून घेऊन आलो माझ्या बायकोला तेव्हा तुला आधीच नाही सांगितलं होतं, पण त्यावेळेला लक्ष्मी म्हणते अरे तू खूप गुणाची सून मला आणली आहेस, पहिल्यांदा थोडा मला राग आला होता, न सांगता कसा काय तू लग्न करून आणला आलास, पण तू ना एकदम गुणी मुलगी बघ सून करून घेऊन आलायस, त्यामुळे ना मला ना कसलंही टेन्शन नाही आहे तुझं, मला उलट तुझा आधारच वाटतो, असं देखील आता म्हटलं जातं. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं या सगळ्या गोष्टी तर होतच असतात, पण आता व्यंकी आणि त्याचसोबत आरतीचा डान्स असतो. व्यंकी आणि आरती आता डान्स करण्यासाठी म्हणून पुढे आलेले असतात. आता कळलंच नाही मला, कारण ह्यांचा ना डान्स सुरू होणार असतो. मस्त अशांच्या छान अशा रोमॅन्टिक स्टेप्स असतात आणि त्या स्टेप्सना दोघंही जण करतच असतात, पण तेवढ्यातच ना ह्यांच्यामध्ये ना ही मंगल येते आणि मंगल ना त्या दोघांनाही बाजूला करते, त्यांना धड डान्सही करू देत नाही. आणि त्यानंतर ही मंगल ज्या जोशमध्ये नाचते ना, बाप रे, नाद करायला नको ह्या मंगलचा. खरंच ना मंगलने जो काही ठेका धरलेला असतो त्यामध्ये मंगल सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. आणि जेव्हा मंगल एकटीच डान्स करत असते तेव्हा मात्र आता सगळीजणं मंगलकडे पाहू लागतात की मंगल नेमकं काय करते, कारण मंगलच्या अंगामध्ये नेमकं कोण आलेलं होतं ना काहीच कळत नव्हतं, एकदम बेभान होऊन ते डान्स करत असते. आणि त्यामुळेच आता सगळीजणं मंगलकडे पाहत असतात आणि त्याच वेळेला आता इथे मंगलचा डान्स आवासून बघणारा हा सिद्धू, याची तर दाढी मिशीसुद्धा आता पडलेली असते आणि त्यामुळेच ना आता तो त्याची दाढी मिशी सावरत असतो आणि तो मात्र आनंदीला म्हणतो की बघ गं, माझं तर सगळंच निघालं त्या मंगलताईच्या डान्समध्ये. तर अग अरे बाबा एक काम कर, तू पटकन ना रूममध्ये जा आणि छान तयार होऊन ये, आता तसंही तुला आईसोबत डान्स करायचाच आहे. अरे गुंड्या कसं बोललीस तू आता, असं सिद्धू बोलतो. आणि त्यानंतर मात्र आता सिद्धू आणि त्याचसोबत भावना डान्स करण्यासाठी येणार असतात आणि त्यामुळेच ना खूप जास्त आनंद इथे लक्ष्मीला होत असतो. लक्ष्मी ही म्हणत असते की खरंच ना आपल्या भावनाने कोणतं पुण्य केले की आपल्या भावनाला इतका चांगला नवरा मिळाला आहे. खरंच ना आपण आधी भावनाची किती काळजी करत होतो, पण आता भावनाची जराही काळजी करायची गरज नाही. आपली मुलगी किती सुखात आहे, चांगला जोडीदारही तिला मिळाला आहे, असंही आता एकटीच ही लक्ष्मी बोलत असते आणि श्रीनिवासांना सुद्धा हे बोलणं पटत असतं. आता इथे भावना आणि सिद्धू टिकटिक वाजते डोक्यात या सॉन्गवर डान्स करत असतात. दोघंही जण छान अशी रोमॅन्टिक होऊन हा डान्स करतात. खूपच सुंदर असा यांचा डान्ससुद्धा होतो. आणि आता जेव्हा ह्याचा ह्यांचा डान्स होतो तेव्हा लक्ष्मी आणि श्रीनिवास आता ह्यांच्या गाण्याचं डान्सचं कौतुक करतात. आणि आता जेव्हा त्यांच्या डान्सचं ते कौतुक करतात ना तेव्हा मात्र म्हणतात की खरंच तुमच्या दोघांचा जोडा जो आहे ना तो अगदी लक्ष्मी नारायणाचा आहे. दोघंही खूप सुंदर असलेला आहात, तुम्हाला तर कोणीही मागे टाकू शकत नाही. आणि असं बोलून आता त्यांचं कौतुक केलं जातं. पण खरं तर ना हे जे सरप्राईज आहे ना या सरप्राईजचा खरा जो वाली आहे तो दुसरा तिसरा कोणी नाही तर विश्व आहे. त्यामुळे आम्हाला एकट्याला क्रेडिट घ्यायचं नाही आहे आई, या सगळ्यासाठी ना आम्हाला ना खास करून ना विश्वाने मदत केली. काय बोलता, विश्वा म्हणजे जानूचा मित्र? खरंच का त्याने या सगळ्यामध्ये तुम्हाला मदत केली का? हो, त्याने आम्हाला या सगळ्यामध्ये मदत केली. उलट ना आम्हालाच त्यांनी सांगितलं की आपण असं सगळं सेलिब्रेट करूया. कुठे आहे तो विश्वा? आणि त्याच वेळेला विश्वा समोर येतो. विश्वा समोर आल्याबरोबर लक्ष्मी समोर येते आणि लक्ष्मी जी आहे ती विश्वाचं कौतुक करू लागते आणि विश्वाला म्हणते की म्हणजे आमच्याबरोबर आमच्या आयुष्यात जरी जानू नसली तरी तू आमच्याबरोबर आहेस, आमच्या फॅमिलीचा पार्ट आहेस, हेच बघून ना मला खूप बरं वाटलं रे. खरंच ना आम्हाला वाटलंही नव्हतं की तू पण असशील, पण मस्तच वाटलं रे आम्हाला हे सरप्राईज, असं देखील बोलून कौतुक केलं जातं. आता विश्वा विश्वालासुद्धा समोर बोलवलं जातं, कारण विश्वाने सुद्धा या डान्समध्ये पार्टिसिपेट केलेलं असतं. आता विश्वा जेव्हा समोर येतो आणि तेव्हा त्याचा डान्स होणार असतो आणि त्याच वेळेला आता विश्वासोबत डान्स करायला खरं तर जानूही येणार असते. आणि त्याच वेळेला खरं ना आता जानू जेव्हा समोरून येते तेव्हा यार हा जयंत किती मॅड आहे. तो म्हणतो बहुतेक आहे ना ह्याची बायकोच येत असेल, म्हणजे ह्याची बायकोच ना आता आताच मध्ये ह्यांचा साखरपुडा झाला आहे ना, म्हणून ती आली असेल ह्याच्यासोबत डान्स करायला, असं आता हा जयंत म्हणतो. अरे यार, स्वतःची बायको आहे, स्वतःची बायको आहे, ती होऊन गेली तुझ्याबरोबर जवळजवळ सात आठ महिने राहिली आहे, तर तिची ती बॉडी लँग्वेज या सगळ्यावरनं कळत नाही आहे का की ही तुझी बायको आहे ते? यार काही दाखवतात यार. आता इथे जरी तिने तिचं तोंड बंद केलेलं, पॅक केलेलं असलं, डोळ्यांना ते मास्क लावलेलं असलं, तरीसुद्धा यार तिची ती हेअरस्टाईल आणि ती तर सगळी जुनीच आहे ना, जी पहिल्यांदा जानू करत होती, त्यामध्ये तर काही वेगळं नव्हतं. मग एवढं तर जयंत ओळखू शकलाच असता, पण ते काय दाखवले की जयंतने तिला ओळखलं नाही आहे. इथे विश्वा आणि त्याचसोबत जानू ना आता मितवा सॉन्गवर डान्स करत असतात आणि दोघंही जण तूही रे माझा मितवा या सॉन्गवर डान्स करत असताना थिरकत असतात, तर सगळीजण बघत असतात. आणि त्याच वेळेला कुठेतरी ना लक्ष्मीला मात्र जानू आल्याचा भास होऊ लागतो. म्हणजे तिला असं वाटतं की नाही, आपली जानूच तर आलेली नाही आहे ना, तिला असं बघून तिला भास होत असतो. पण त्यावेळेला ना आता खरंच ना विश्वाने खूप छान अशी बायको केलेली आहे, खूपच सुंदर, म्हणजे किती सुंदर नाचते ती आणि तीसुद्धा त्याला किती प्रोत्साहन करते. त्याच वेळेला ना अचानकपणे ना जानूचं मास्कही पडलेलं असतं, पण ते मास्क लावून द्यायलासुद्धा आता तो तिला मदतच करत असतो. आता मास्क वगैरे लावून होतं तर त्यानंतर आता तिकडनं जानू पळून जाते, कारण तिला असं वाटतं की तिला आता कोणी पाहू नये. बरोबर आहे तिचं, जर तिला आता कोणी पुन्हा पाहिलं तर हा जयंत बघू शकेल म्हणून ती तिकडनं पळ काढते. पण आता पुन्हा एकदा सिद्धू सगळ्यांसमोर कौतुक करत म्हणत असतो की ह्या सगळ्याचं जे क्रेडिट आहे ते खास करून विश्वाला द्या, कारण जानूनेच आपल्या विश्वाला सांगितलं होतं वाढदिवस असा साजरा करायचा आहे आणि म्हणूनच आपण हा वाढदिवस असा साजरा केला आहे. काय जानूने सांगितलं होतं कॉलेजमध्ये असताना आणि ते अजूनही तुम्ही लक्षात ठेवलेत आणि सांगितलेस, खरंच हो तुम्ही खरंच मैत्रीला जागलेले आहात असं विश्वाला लक्ष्मी म्हणत असते. आणि त्याच वेळेला जयंत म्हणतो म्हणजे त्या जानूनं ह्याला पण सांगून ठेवलेलं होतं तिला तिच्या आईचा बड्डे कसा करायचा आहे ते. आता हा परत जयंत जलस होतो, त्याला राग येऊ लागतो. पण आता विश्वा आणि त्याचसोबत सिद्धू आणि भावनाचं कौतुकसुद्धा लक्ष्मी करते, कारण तिचा हा वाढदिवस खूप जास्त अविस्मरणीय झालेला असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.